बदलापूर घटनेच्या निषेधार्थ लासलगाव येथे महाविकास आघाडीच्या वतीने हाताला काळ्या फिती बांधत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून निदर्शने केली. यावेळी बदलापूर घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवत आरोपीला तातडीने फाशी द्यावी अशी मागणी करण्याचे निवेदन लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष सोनिया होळकर, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर, लासलगाव ग्रामपंचायतचे सरपंच अफजल शेख, गुणवंत होळकर, छबुराव जाधव, सचिन होळकर, डॉक्टर विकास चांदर, सुरेश कुमावत, संतोष पानगव्हाणे, पंकज आब्बड, चंद्रकांत ठोके, मयूर बोरा, युवराज होळकर, सतीश पवार, माया होळकर, कविता चव्हाण, सुनीता बोडके, फरीदा काजी यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.